Jagan Sonawane यांनी खड्ड्यांच्या निषेधार्थ शहरातून काढली अंत्ययात्रा. भुसावळ शहरातील रस्त्यांची अतिशय भयंकर अवस्था झाली असून याचा निषेध म्हणून जगन सोनवणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांची अंत्ययात्रा काढून प्रत्येक खड्ड्यांवर विसावा देऊन फुलपुष्प अर्पण करून अनोखा निषेध नोंदविला. या प्रसंगी त्यांनी आमदार संजय सावकारे व माजी आमदार संतोष चौधरी यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. आमदार संजय सावकारे यांच्यामुळे शहराला खड्ड्यांचे ग्रहण लागल्याचे यावेळी महामंत्री जगन सोनवणे म्हणाले. Awaaj Maharashtra News करिता विनोद बोरगे, भुसावळ.
परंतु भुसावळ शहराच्या या विकासाला ग्रहण लागलेलं आहे. रस्त्याचं ग्रहण, पाण्याचं ग्रहण, हे संपूर्णपणे जे ग्रहण लागलेलं आहे, हे ग्रहण या ठिकाणी आमदार संजय सावकारे सोडण्यामध्ये पूर्णपणे अपयशी आणि नापास झाले. हे संपूर्ण भुसावळ शहरामध्ये हे खड्डेमय रस्त्यांची प्रेत यात्रा, प्रतिकात्मक प्रेत यात्रा आम्ही या ठिकाणी बस स्टँडच्या खड्ड्यांना पूजन करून भुसावळ शहरामध्ये जागोजागी ठिकठिकाणी आम्ही विसावा घेतला आणि विसावा घेऊन आम्ही या ठिकाणी जे खड्ड्यांचं पूजन करत करत गुलाबपुष्प टाकत टाकत या ठिकाणी आम्ही आलो. आणि या ठिकाणी आमचं मागणी आहे की आमदार संजय सावकारे, आम्हाला तुम्ही धार्मिक कट्टरता शिकवतायत. अरे, धर्म घराघरामध्ये आहे, प्रत्येक माणूस हा धार्मिक कट्टर आहे, परंतु आम्हाला धार्मिक कट्टरता नको आहे. आम्हाला या ठिकाणी नफरत नहीं चाहिए, हमें रस्ते चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए, हमारे भुसावल शहर स्वच्छ सुंदर चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए, हमें अमन और शांति चाहिए. हमें नफरत नहीं, हमें रोजगार चाहिए, पानी चाहिए, हमें रस्ते चाहिए. रस्त्याचा संदेश देण्यासाठी आमदार संजय सावकारे, अजून तुमच्याकडे 5 दिवस आहे. मागे या ठिकाणी 5 दिवसामध्ये जर हा खड्ड्यांचा प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे, अन्यथा विधानसभेमध्ये जाऊन तुम्ही नापास झालात म्हणून राजीनामा दिला पाहिजे. 15 वर्ष तुम्ही आमदार होते, तर मग एकही रस्ता 5 वर्ष का टिकला नाही? अहो, एक वर्ष टिकला नाही, 6 महिने टिकला नाही, तर 15 वर्ष कुठून टिकणार आहे? भुसावळ शहरामध्ये सगळीकडे घाणीचे साम्राज्य आहे आणि म्हणून तुमचे फक्त आमदार आणि माजी आमदार तुमचे या ठिकाणी चमचे दलाल असतात, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत यांनाच फक्त या ठिकाणी कामं मिळाले, ते धनवान झालेले आहेत, ते या ठिकाणी मलिदा खात आहेत. परंतु भुसावळ शहरामध्ये मात्र आमच्या संपूर्ण भुसावळकर जनता या ठिकाणी दुःखी आहे. म्हणून या ठिकाणी जी आमची मागणी आहे की हिंदू मुसलमान असेल, शीख ईसाई बौद्ध असेल, या भुसावळ शहरातला प्रत्येक नागरिक असेल, याला या ठिकाणी रस्ते पाहिजे, वीज पाहिजे, पाणी पाहिजे, शहर स्वच्छ पाहिजे. आणि हे देण्यामध्ये आमदार संजय सावकारे राजीनामा तो नापास झाले, म्हणून ही अंतिम प्रेत यात्रा आम्ही काढलेली आहे आणि अंतिम प्रेत यात्रेच्या माध्यमातून 5 दिवसाची त्यांना मुदत देतो, अन्यथा चलो मुंबई मंत्रालयावरती हा भुसावळच्या रस्त्याचा प्रश्न घेऊन आम्ही रेल रोको आंदोलन 20 सप्टेंबरला मुंबईला करणार.